आज <coughs> दिघंचीमध्ये ज्या दिघंची ग्रामपंचायतवरती ज्यांनी सदस्य म्हणून अगदी उत्कृष्ट काम केले, आमचे बंधुतुल्य भैया पाटील, हे भैया मोरे आणि विशालजी बोकरे, त्यांची टीमवर्क, राशीदबाई असतील, सगळ्यांची काही नावं घेण्या, पिंटू असतील, विशाल बोकरे, सगळी जी त्यांची काही टीमवर्क आहे, त्यांची नावं काय मला माहीत नाहीत. सगळ्याची नावं घेण्यापेक्षा मला वाटतं भैया मोरे आणि विशाल बोकरेवरती प्रेम करणारे जमलेले सर्व कार्यकर्ते, सगळ्या नेते मंडळीची नावं घेतली तर वेळ जाणार आहे. उपस्थित असलेले आपल्या पार्टीचे सर्व प्रमुख नेते मंडळी, माझ्या समेत आले आटपाडीचे दत्ता पाटील, नगरसेवक आपले दत्ता चव्हाण, आपल्या हे कुठे गेले दुसरे आपले प्रदीप देशमुख, तिसरं ना आटपाडीहून आलेले प्रदीप देशमुख आणि उपस्थितीत सर्व बंधूंनो, मला वाटतं माझ्या कामाची धडपड आणि या निवडणुकीमधली धडपड मला वाटतं अशा तरुण वर्गांना अगदी एकट्याला पडलेलं बघवण आहे. मला वाटतं कोणतर संघ असलं पाहिजे. अशा दृष्टीनं जी नावातच ज्याच्या भैया आहे असा भावाच्या रूपानं माझ्या संघ थांबला. भैया, खरोखर तुम्ही म्हटला बरोबर आहे, तुम्ही आम्हाला दोन वेळा मदत केली आणि ती बी ताकदीनं मदत केली, पण परतफेड अगदी किरकोळमध्ये झाली. आजी तुमचा उपकार आमच्या शिल्लक आहेत म्हणावं अशी तुम्हाला आमच्याकडून मदत झाली नाही, काय थोड्या गोष्टीमध्ये झाली, पण आमची जेवढी झाली तेवढी झाली. पण मदत पूर्वी कमी होत असताना आणि कमी झाली असताना मला वाटतं तुम्ही पडत्या काळात आमच्या संघ राहिलेला आहेत. निश्चितपणानं इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला एक डबल ताकदीनं मदत करायचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये केलं जाईल असं मी अगदी माझ्या पार्टीच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. निश्चितपणानं आपण या निवडणुकीला पुढं जात असताना आपण एक विकासाचा अजेंडा घेऊन आणि विकासाची केलेली कामं घेऊन आपण जनतेपुढं जात आहे. मला वाटतं सगळ्या गावामध्ये अगदी मी दौरा काढतो आहे, अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी अहोरात्र 24 तास मला वाटतं माणसांच्या सेवेसाठी उपलब्ध असतो आहे. मी कधीही राजकारणामध्ये काम करताना की द्वेष, पार्टी ही कधीच मानली नाही. जो संकट घेऊन आपल्या पुढे येतो त्याचं संकट काढणं एवढंच काम मला वाटतं मी केलेलं आहे आजपर्यंत. आणि त्याची पोचपावती म्हणलं तर अशा बऱ्याच गावामध्ये जात असताना अगदी समविचारे आपल्या संग जुळणाऱ्या सगळ्या ज्या बया पाटील असतील, बया मोरे असतील, प्रणवदादा असतील, ह्या सगळ्या मंडळींनी आपल्या संग एकत्रित राहायचं ठरवलं म्हणजे निश्चितपणानं की अध्यक्ष हा कामाचा माणूस आहे असं ठरवून मला वाटतं या मतदारसंघातल्या बऱ्याच तरुण मंडळांनी आपल्याला शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. मी निश्चितपणानं अगदी दिघंचीमध्ये शब्द देतो की मी ताकदीनं तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यासमवेत किंवा तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या समवेत राहिलेलो आहे. आता माझ्यावर जबाबदारी मोठी पडणार आहे की मी एकटा असताना तुम्ही ताकद दिलेली आहे, त्याची परतफेड करण्याच्या दृष्टीनं मला डबल ताकदीनं अगदी या आटपाडी तालुक्यामध्ये काम करावं लागणार आहे. ती निश्चितपणानं मी आज शब्द देतो की डबल ताकदीनं कार्यकर्त्याच्या मागं राहणं आणि या तालुका घडण्याच्यासाठी मला वाटतं अनेक आपण या तालुक्यामध्ये कामं केलेले आहेत, पण त्याच्या कामापेक्षा अजून ग्रोथ वाढवण्याचं काम मला वाटतं तुमच्यासारखी तरुण उत्स्फूर्त जर नेते मंडळी, कार्यकर्ते जर माझ्या पाठीमागं राहून अगदी मला पाठिंबा देत असताल तर माझ्या अगदी मन भरून आले की आपण उतराईच्या मार्गातनं या तालुक्याला अजून विकास कामाची माध्यमातनं डबल मला वाटतं कामं आपण करणं ही गरजेचं आहे. मी निश्चितपणानं सांगतो की मला एकटं गाठण्याचं काम या तालुक्यातल्या नेते मंडळींनी केलेलं आहे. मी काही केलं हो, मी विकास कामाच्या माध्यमातून माझं माझं राजकारण करतो आहे, समाजकारणाच्या माध्यमातून मी माझं राजकारण करतो आहे. राजकारण करत असताना मला वाटतं तुमच्या दुकानदारी बंद पडत चालल्या, बंद पडणाऱ्या दुकानदारांनी एकत्रित येऊन मला वाटतं माझ्या विरोधात एखादा मॉल उभा करायचं काम मला वाटतं त्यांचं चालू आहे. पण निश्चितपणानं गिराईक ही वळणानं जातं आणि जी खात्रीचं असते तिथंच मला वाटतं गिराईक जातं. मॉल तुम्ही किती जर सजवला तर तुम्ही सगळ्यांनी मिळून ती मॉल तयार केला आहे, पण अगदी खात्रीचा माल जिथं मिळतो तिथं मला वाटतं अगदी ग्राहक जातं. त्या पद्धतीनं खात्रीचा माणूस म्हणून अगदी निश्चितपणानं मी तुमच्यासंग राहीन, निश्चितपणानं खात्रीनं या तालुक्यामध्ये विकास कामं करीन. मी या दिघंचीमध्ये काम करत असताना मला वाटतं अगदी मोठ्या प्रमाणात या दिघंची परिसर, दिघंचीच्या सलग असणाऱ्या सगळ्या ग्रामपंचायत याच्यामध्ये मला वाटतं जास्तीत जास्त निधी देण्याचं काम मला वाटतं केलेलं आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर मी जी किती कामं केली ती कामं सांगतो आणि मला वाटतं तिथं मतदान मागतो. विरोधकाला कुठलंही काम सांगायला नाही, त्यामुळं व्यक्तिगत टीकात्मक माझ्यावर बोलतात. एक टीकात्मक वेगळं रूपाला निवडणूक न्यायचं त्यांचं काम आहे, पण निश्चितपणानं आपण त्या टीकेला कोणी उत्तर देणार नाही. आपण काम आहे ती कामच करत जाणार. पण काही नेते मंडळीने या निवडणुकीमध्ये बरंचसं मी घडवलेलं आणि मी अगदी मनापासून त्यांना मदत केलेलं, माझंच उमेदवार मला वाटतं चोरून नेऊन अगदी 4 उमेदवार मला वाटतं समोरनं उभा केलेला आहेत. म्हणजे निश्चितपणानं तुमचं अपयश ही सिद्ध झालेलं आहे की तुम्ही तुमचा उमेदवार तुम्ही तयार करून उभा करू शकत नाही, पण आम्ही आयता तयार केलेलं उमेदवार घेऊन मला वाटतं तुम्ही आमच्यासमोर उमेदवार उभा करून लढत आहे. पण निश्चितपणानं परमेश्वर वरनं बघत असतो. मी नेहमी सांगतो जनतेला की खाल्ला जर कॅमेरा लाईट नसली तर एखादा बंद पडतो, पण परमेश्वराचा वरचा कॅमेरा हा 24 तास चालू राहतो. त्याच्यामध्ये सगळी पाप आणि पुण्याची गणना होत राहते. निश्चितपणानं मी प्रामाणिक काम करतो आहे आणि प्रामाणिक काम करत असताना मला वाटतं अशी सोन्यासारखी माणसं माझ्या संगमेत जोडतेत, ही मला या केलेल्या कामाचा अभिमान वाटतो. मी निश्चितपणानं अगदी अनिल भाऊच्या, स्वर्गीय अनिल भाऊच्या माध्यमातून या तालुक्याच्या जडणघडणीसाठी अगदी टेंभूचं पाणी असेल, बंद पाईपचं पाणी असेल, जी ठराविक मोठी कामं आहेत त्यामधलं ही टेंभूचं काम, बंद पाईपचं काम, 6व्या टप्प्याची मंजुरी, आटपाडीसारख्या शहरात नाट्यगृह उभा करणं, आटपाडीसारख्या शहरात जिल्हा ग्रामीण रुग्णालय उभा करणं, आटपाडीची सगळी ऑफिस आहेत ती मॉडर्न बनवणं, आटपाडीमध्ये जी साखळी पद्धतीचं बंधारं आहेत, जेवढ्या साईट आहेत तेवढ्या साईटमध्ये बंधारं उभा करणं, जेवढं साठवण तलावाच्या साईट आहेत तेवढ्या साठवण तलावं पाणी अडवण्याच्या दृष्टीने या तालुक्यामध्ये उभा करणं, या तालुक्यामध्ये साठवण तलावाच्या साईट संपल्या, जी जुनं पाझर तलाव आहे त्याचं रूपांतरित करून ते मोठं साठवण तलाव करणं, याच्यासाठी शासनाकडून नवीन धोरण मंजूर करून मला वाटतं तीही काम पाझर तलावाचं साठवण तलावात रूपांतर करण्याचं काम केलेलं आहे. टेंभूचं पाणी आलं पण पाणी थांबलं पाहिजे, पाणी अडलं पाहिजे, पाणी जिरलं पाहिजे आणि त्याचं विहिरींना शेतकऱ्याच्या पाणी फुटलं पाहिजे आणि शेतकऱ्याची मला वाटतं उन्नती झाली पाहिजे. ह्या दृष्टीनं मला वाटतं आपण या तालुक्यामध्ये अगदी प्रामाणिक काम केलेलं आहे. ही कामं प्रामुख्यानं करत असताना रस्त्याच्या बाबतीत मला वाटतं अगदी आटपाडीचं नाव महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं की ही रस्तं ही जाऊन बघायचं असेल तर तुम्ही आटपाडीला जाऊन बघा की किती क्वालिटीचं आणि सगळ्या खेड्यापाड्यांना रस्तं जोडलेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्रामधली <clears throat> काही मोठी गावं आहेत अजून त्यांना जाण्यासाठी रस्ता नाहीत, पण आपल्या आटपाडीमध्ये एकही गाव असं शिल्लक नाही की त्याला डांबरी रस्ता जोडलेला नाही. आणि जी मेन मोठं रस्ता आहेत ते आपण डबल मला वाटतं करण्याचं काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे आणि त्या रस्त्याची क्वालिटी टिकवण्याच्या दृष्टीनं पण आपण निश्चितपणानं या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये जडणघडणीमध्ये मला वाटतं अगदी तालुका पुढं नेण्याच्या दृष्टीनं अगदी प्रामाणिक काम केलेलं आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की सगळ्या नेते मंडळीनं मला कोंडीत टाकलेलं आहे, मला एकटं पाडलेलं आहे. मी त्यांचा शत्रू म्हणजे मी विकास कामं करतो हीच त्यांचं शत्रू आहे. म्हणजे तालुक्यातली विकास कामं होते ही त्यांचं शत्रू विकास कामं आहेत असं समजून मला वाटतं त्यांनी मला थांबवण्याच्या दृष्टीनं मला कोंड्यात एका टाकलेलं आहे. पण निश्चितपणानं अशा युवकांची क्रांती निर्माण झाली तर ही खोंडं या निवडणुकीला फुटल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व जनतेत फिरतोय, माणसं आवर्जून सांगतात, अध्यक्ष तुम्ही एकटं नाही, आम्ही ताकदीनं तुमच्या संग आहे, तुम्ही लढत राहा, तुम्ही कामाचा माणूस आहे आणि तुमच्या संग आम्ही ताकदीनं राहणं ही आमची जबाबदारी आहे. तुम्ही जर थांबला तर मला वाटतं या आटपाडी तालुक्यामध्ये विकास थांबल, पण तुम्हाला आम्ही थांबू देणार नाही. तुम्ही निश्चितपणानं तुमची घोडदौड अशीच चालू ठेवा, आम्ही ताकदीनं तुमच्या मागं राहू असं जाईल त्या गावामध्ये लोक मला सांगत आहेत. मला खरोखर त्या लोकांना सांगायचं आहे की निश्चितपणानं मी मागं हटणार नाही, पण तुम्ही ताकदीनं मला या निवडणुकीमध्ये साथ देऊन त्यांनी जी मला कोंड्यात टाकले त्या कोंड्यातनं तुम्ही बाहेर काढणं, ही तुम्ही बाहेर काढण्याच्या दृष्टीनं तुमची शक्ती माझ्या मागं उभा करावी. मी सगळ्यांना विनंती करतो की या दिघंची जिल्हा परिषद गणामधून माझा मुलगा उभा आहे, तानाजी पाटलाचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघू नका. त्याचं गुण आणि त्याचं काम मला वाटतं तुम्ही निश्चितपणानं बघा आणि त्याला तुम्ही सहकार्य करा. मी निश्चितपणानं तुमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे. मला वाटतं वैयक्तिक जवळजवळ 80% लोक या दिघंची आणि दिघंची परिसरातली कुठल्या नाही कुठल्या माध्यमातून माझ्या.